तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं शेती आणि हवामान यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे उद्या दिनांक आहे 1 August, तर जाणून घेऊ उद्याचा हवामान अंदाज. तर उद्याच्या दरम्यान जे आहे राज्यातील नेमकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आणि कोणत्या भागामध्ये जे आहे पावसाची शक्यता पाहायला मिळेल, तर याबद्दलचा संपूर्ण हवामान अंदाज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर त्यामुळे जे आहे शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक नक्की करा. तर शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये सध्या आपण पाहत आहोत की राज्यामध्ये सध्या पावसाचा जोर हा कमी झालेला आहे. म्हणजे कुठेतरी आपल्याला थोडंफार हलका रिमझिम पाऊस काही भागामध्ये पाहायला मिळत आहे, तर काही भागामध्ये फक्त ढगाळ वातावरण राहत आहे. अशातच जे आहे शेतकरी मित्रांनो, आता उद्या दिनांक आहे 1 August, तर उद्याच्या दरम्यान जे आहे राज्यामध्ये पावसाचे वातावरण कसे राहील तर पाहूया. तर उद्याच्या दरम्यान जे आहे शेतकरी मित्रांनो, उद्या सकाळपासून राज्यातील हवामान जे आहे पूर्णपणे या ठिकाणी कोरडे राहील संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आणि दुपारनंतर जे आहे कोकणपट्टी, उत्तर महाराष्ट्र, मुंबईच्या परिसरामध्ये हलका ते रिमझिम पाऊस राहील आणि इतर भागामध्ये आपले जे आहे जसं की मराठवाडा, विदर्भ, उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र या सर्व भागामध्ये आपले जे आहे उद्याच्या दरम्यान दुपारनंतर फक्त ढगाळ वातावरण राहील आणि रात्रीच्या दरम्यान हवामान जे आहे पूर्णपणे कोरडं राहील. म्हणजे जे आहे शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये आता जे आहे पावसाचे शक्यता जे आहे शक्यतो कुठेही पाहायला मिळणार नाही. राज्यामध्ये फार काय जोरदार ते मुसळधार पाऊस सध्या कुठेही आपल्याला पाहायला मिळत नाही. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे राज्यामध्ये नेमके आता पाऊस कधी येणार, तर शेतकरी मित्रांनो, जे आहे राज्यामध्ये आता जे पावसाची जी शक्यता आहे ती आता 9 तारखेच्या नंतर म्हणजे 9 ऑगस्टच्या नंतर राज्यामध्ये 9-10 ऑगस्टला जे आहे राज्यामध्ये मराठवाडा, विदर्भातील जिल्ह्यामध्ये आणि पश्चिम महाराष्ट्रातील जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता या ठिकाणी पाहायला मिळेल. तर 8 ऑगस्टपर्यंत राज्यातील हवामान म्हणजे उद्यापासून म्हणजे 1 August ते 8 August दरम्यान राज्यातील हवामान जे आहे पूर्णपणे कोरडे राहणार आहे. तर हे होता शेतकरी मित्रांनो हवामान अंदाज. तर आमचे असेच हवामान अंदाज जाणून घेण्यासाठी धन्यवाद.